भारताचा स्वतंत्र लढा म्हणजे शेकडो क्रांतिकारकांची, हजारो लोकांच्या प्राणांची आहुती, लाखो देशभक्तांच्या शौर्याची गाथा. 1857 ते 1947 असा हा 90 वर्षाच्या गुलामगिरीचा इतिहास. अनेक क्रांतिकारी हुतात्म्यांच्या बलिदानाने भरलेला हा इतिहास. स्वातंत्र्य संग्रामाचे रणशिंग फुंकणारे क्रांतिकारक म्हणजे मंगल पांडे. 23 जून 1757 प्लासीच्या लढाईत कपटाने विजय मिळवलेले इंग्रज व्यापारी म्हणून भारतात आले आणि राज्यकर्ते बनले. भारताच्या भूमीत आपले पाय घट्ट रोवून बसले. 1857 या वर्षी त्यांना भारतात येऊन 100 वर्षे पूर्ण झाली होती. हा दिवस शताब्दी उत्सव म्हणून साजरा करायचं असं इंग्रजांनी ठरवलं. त्याची सर्वत्र उत्साहाने तयारी देखील झाली. परंतु त्याचवेळी भारताच्या एका सुपुत्राने त्यांच्या अस्तित्वाला असा धक्का दिला की त्यावेळी इंग्रजांना वाटले आपले हिंदुस्थानातील अस्तित्व इथे संपते की काय. हा धक्का देणारे होते मंगल पांडे. 1857चे रणशिंग फुंकणारे हे क्रांतिकारक. त्यांचा जन्म 19 जुलै 1827 रोजी उत्तर प्रदेशातील नागवा या गावी झाला. कुटुंबाची जबाबदारी व उदरनिर्वाहासाठी इंग्रजी सैन्यात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्री रेजिमेंटमध्ये शिपाई म्हणून ते सामील झाले. ते धर्माभिमानी होते व देशभक्त होते. त्या काळात हिंदू धर्मात जातपात मोठ्या प्रमाणात मानली जात होती. त्या काळी हा हिंदू धर्माला मिळालेला फार मोठा शाप होता. डमडम येथे एका खालच्या जातीच्या कामगाराने उच्चभ्रू शिपायाला पिण्यासाठी पाणी मागितले. त्यावेळी त्याने पाणी देण्यास नकार दिला. तेव्हा त्याच ठिकाणी दारुगोळ्याच्या कारखान्यात मंगल पांडे काम करत होते. त्यांनी ते दृश्य पाहिले. त्यावेळी तेथील सैनिकांना ते म्हणाले, आता जातीपातीचा अभिमान कशाला बाळगता? बंदुकांना लावलेल्या प्राण्यांच्या चरब्या खुशाल चघळता? हे इंग्रज आपले धर्म भ्रष्ट करण्यासाठी आले आहेत. ते आपल्या धर्माला नष्ट करत आहेत आणि तुम्ही खुशाल गप्प आहात. ही बातमी त्यांनी दिलेली कंपनीच्या सैन्यात सर्वत्र पसरली व सर्वत्र वातावरण अशांत झाले. 29 मार्च 1857चा रविवार होता. कोलकाताजवळील बराकपूरच्या लष्करी छावणीत एका हिंदुस्थानी सैनिक इंग्रज अधिकाऱ्यांवर भयंकर चिडला होता. ही बातमी इंग्रज अधिकाऱ्यांना कळली तेव्हा मेजर ड्युसन आणि मॉथ छावणीत आले. त्या इंग्रज अधिकाऱ्यांना पाहून मंगल पांडेंचे पित्त खवळले. ते आपल्या सैनिक सहकाऱ्यांना म्हणाले, अरे भेकाडांनो, आपला देश आणि धर्म बुडण्याची वेळ आली आहे, तरी तुम्ही अजूनही शांत कसे? तसं त्यांनी पहिली गोळी झाडली ती म्हणजे ड्युसनवर. त्यात ते जखमी झाले. त्यानंतर ब्रिगेडियर ग्रँट आणि जनरल here हे मोठे अधिकारी असूनही त्यांना मंगल पांडेंना पकडण्याची हिंमत झाली नाही. शेवटी here या इंग्रज अधिकाऱ्याने ईश्वर प्रसाद या जमादारास पकडण्याची आज्ञा केली. आज्ञा नाही पाळली तर तुला गोळी झाडेन असे इंग्रज अधिकारी ईश्वर प्रसाद यास म्हणाले. हे ऐकल्यावर आपल्यामुळे आपल्याच एका सैनिकाला गोळी खावी लागेल व आपल्यामुळे कोणाचे तरी प्राण जातील हे होण्यापेक्षा आपणच आत्मबलिदान करावे असा विचार करून मंगल पांडेंनी स्वतःच्या छातीवर स्वतःच गोळी झाडली.
पुढे त्यांच्यावर उपचार झाले, ते वाचले, पण त्यांची कोर्ट मार्शल पुढे चौकशी झाली व 8 एप्रिल 1857ला त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना मनापासून सलाम.